मलिकवाड येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. मलिकवाड, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील श्री मल्लिकार्जुन म्हणजे महादेव मंदिरात यंदाचा महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. रविवार दिनांक पंधरा व सोमवार दिनांक सोळा रोजी अशा दोन दिवसाच्या कालावधीत मंदिर जीर्णोद्धार समिती व ग्रामस्थांच्या वतीने विविध धार्मिक, सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. रविवारी पहाटे पाच वाजता सामूहिक दंडवतानं कार्यक्रमाची सुरुवात होणार असून सकाळी सात वाजता महाभिषेक व श्री महादेवाची आरती संपन्न होईल. त्यानंतर दुपारी बारा वाजता भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच दुपारी तीन वाजता सामान्य ज्ञान स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. या स्पर्धा पाचवी ते सातवी प्राथमिक गट, आठवी ते दहावी माध्यमिक गट तसेच खुला गट अशा तीन विभागात गाव पातळीवर घेण्यात येणार असून विजेत्यांना रोख रक्कम, बक्षिसे, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी अकरा वाजता महाआरती पार पडून भाविकांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. या दोन दिवसीय महाशिवरात्री उत्सवाचा लाभ सर्व सद सद्भक्तांनी घ्यावा असं आवाहन श्री महादेव मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.